मी आता पाऊस जावची वाट देखतोय, तर पाऊस आणखीनच जोरात तू येत आहे. आमची तिकडं म्हावरा घेऊन गेले का आईच्या इकडं म्हणा जावंच आहे. आई कशी काय फिरत असेल असल्या पावसात ना. ट्रॅव्हलर्स आले, मुंबईकरांना नेवला आले वाटतं. तर मुंबईकर ऐसे ट्रॅव्हलर्सनी प्रवास करत असतात. गाव ते मुंबई डायरेक्ट जागावर सोडणार. हे बुचकं आलो कोणाचं तरी. इथे का मुंबईकऱ्यात चाललं. काही लोक अशी बाईकवरनं पण प्रवास करतात. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आपण आज परत कुंभेकोंड गावात आल्या. बोंबील आणि थोडाफार शेलभेल म्हावरा त्या दाखवीनच तुम्हाला आता पुढं. आई गेले आमची गावात घेऊन, थोडासाच आहे त्यामुळे डोक्यावर घेऊन गेली आज. म्हणजे मनाच घेऊचा होता पण मी गेलेलो, म्हणजे मी let आलो. आईने कुणाकडशी तरी म्हावरा घेतला, एस टी भेटली आईला आणि डायरेक्ट वरळ गावात गेलेली. तर येत ना मग कुणाच्या तरी फोनवरशी मला फोन केलो आणि बोलावले. तर घरात थोडासा म्हावरा आधीच होता, ता घेऊन बोलावला, त्यासाठी फोन केलेला, नाही ते एकटीच आहे आलती गाव, मनासोबत नाही आणलेलं. त्यामुळे आता लेट आले मी. त्या म्हावरा घेऊन तर आता ठेवलं आहे. त्या म्हावऱ्याच्या आईने मनात आता थोपावलं जाईल. कुत्रो कोंबडे वगैरे येऊ शकतात, तर ते एक आता माणूस ठेवले म्हणून मी थोडंसं इकडं आयलो. पाऊस गेल्यावर, पाऊस गेला आणि झाडात ना आहे ना पाऊस थोडं थोडं अडकलेलं असतं, तो आता खलती पडते, त्या पाण्याचा आवाज येते. तर असो आता हवा पण सुटलंय आणि मस्त मला वाटलं, आता भारी वाटलं वातावरण, त्यामुळे आता आलो व्हिडिओला सुरुवात करावला. अजून बारीक बारीक पाऊ पाऊस पडतोय. ही शेती आहे आणि या वाघेश्वरी देवीचा मंदिर कुंभे गावचा, आणि हे कुंभे गाव आहे. आणि मस्त असा वातावरण आहे यांचा, पावसाने सगळा हिरवागार केलंयच. तर आपण फिरणार आहोत म्हावरा खपसपर्यंत वेगवेगळं गाव आणि पक्षी. वाव, आवाज पण मस्त आहे त्यांचा. इथे काय घराभोवती मस्त फिरतात, जाम रे.
तुम्हाला दिसतात की नाही I don't know, पण हतना भारी वाटतात ऐसे समोरशी देखावला. आणि मस्त भात हिरवं हिरवंगार लावणी वगैरे झालेली आहे करून. तर या थोडासा म्हावरा मी घेऊन आले. मंदीला माकल्यात, ती एक इचरी आहे वाकट्यात आणि खालती थोडाफार म्हावरा असेल आणि बाकीचा आय घेऊन गेले इकाव आणि या मी आता घरशी आणलेला आहे. हे देखा कुत्रं टिपूनच हात कवा एकदा मी ह्यातना जात आहे आणि त्यांना म्हावरा खावायला भेटतंय. ही गाडी आणली मी, आता जाते गावात. आईला शोधात गावात आयलो आणि समजलं की आय तिकडं कुंबले कोंडावर गेले, तर तिकडे जावं लागेल डायरेक्ट. यो गाव फिरावच नाही भेटलं मग आपल्याला. मी सिलेंडर ते गायल्यात, एच पी गॅस. जी सिलेंडरची गाडी येते आमच्या इकडे गावाला. कुठला आहे दिवेआगर की मसला? हम्म.
पैसे मागते का?
काय बोलशील काय आमचं फोटो
आईचा खपला आईचा मावरा
हम्म, संपलं.
सकुबा कुमार
खपाला खपाला बोंबीला थोडंसं आता संपल.
आता संपल.
ही बोलतो कोंडावर गेलाय, आता कोंडावर गेलं असतं मी.
कोण? हा, ती कोंडावर तिकडे होती, आशाकडे चाय पित होती वरती.
हो काय
तिला वाटलं कोंडावर गेली.
काय तर नातीतलं माहिती नाही सकुबा बायाचा
ती तिला
हम्म.
तुझ्या नातीला माहिती नाही, तिला वाटलं गेली नर मावशी तोंडावर.
कोंडावर
खालना आली ना, ती बसली होती ना, सांगितलं ना तिला.
आणला होता बॅ, त्या तसंच पैसे होत द्या असं.
हो, त्याचं पण होतं.
आईने बोंबील आणलेला खपावलं, आता ता मावरा इकल.
काय आहे का मावरा?
मंदिरात थोडीशी वाकट्यो.
त्या मामांची जाया आणि सत्तर रुपये बोल- मागितलं ताईने.
हम्म हम्म
तुझी बोलावतो ते ये ये ये.
चालेल. तर ऐसा आय म्हावरा देत असते सगळ्यांना. हो जा, आणि पैसे नंतर खाल वाटता.
त्या दिवस परवाच्या दिवशी.
हो काय कोंबडी हो, नाहीतर मग पहिले आहे ना कमेंट येऊचो की तुम्ही म्हावरा ऐकता आणि पैसे का नाही घेत ऐसा. आता समजलंच तीनदा ना पैसे का नाही घेत.
जा.
आजोबा बरा हो ना?
हो.
झाली शेतावरची कामं?
त्याच्यावर कुठे जाते आता, नाही करीत.
नाही आता करीत करीतच नाही एक पण शेत.
नाही, काहीच नाही. कोण करील आपले तर होई नाही जरा.
हां हम्म.
किती
एकशे
किती आहेत?
पन पन्नास सत्तर.
आई मला पाहिजे देव मिळला तर मी देतो. इथं मावशी नाही रे तो.
तर या का तर हे काय बोंबील आहेत आणि तेराच्या कामेरी गुंडाली तेराच्या पानात
ही बोंबील, ही कामेरी आहे, ते उकारा याला ठेवायची तर आणि मंदिर आहे.
आणि मंदिरा. तर आता या मावरा घेऊन आहे फिरणार आहे. थोडासा आहे बोंबील बिंबील आपल्या आधीच खपावलं वरलच्या गावात. वरलचो गाव फिरावचं होतं आज म्हणा, पण आईनी खपावला मोहरा. एसट्याने आली नाही. हम्म डबल नका आता, डबल कोण घेते?
बाबू नाही मग
गाडी घेऊन आलो ना बाईक.
गेली शेतावर मच्छी आणले बाबूनी बघ पाहिजे. मच्छी बाबू आला घेऊन मांदीर आहे की कामी घेतो
नको नको नको, नाही मांडे कामेरा खाईत नाही कोकणात
गावचे रस्ते
हा ही बघ, ही बनवशी नि बघ
पिटीव्या, ए पिटीव्या, मांदेला ये.
बघ ही बघ ही बघ मी नाही ही घे अशी आणि मसाला लावणी मीठ लावणी काल त्यात फ्राय करूया.
नको नको,
तुम्ही कापणी होती मग अशी तर मी गेलो विकायला तर सुनासनी नाही बनवलं.
परत दिला तुझ्याशी विकायला.
हो हो ती बघ ही बघ ही आहे कामेरी. तिला विचार घेत असले तर मांजरी कामेरा घेऊ
ए पिटीव्या, ए पिटीव्या, ए घेतेस काय? मांदेला आणि कामेरा आले आहेत. काय बेटा आलो थांब, घ्या सांग.
कोंबडे कोंबडं किती मोठं आहे.
हो ती नाही का त्यांचा फोटो काढते.
दोन हात तीन
तो पण एक तिकडे
हम्म
ये घे.
फाट्यांवर आहे. थांब.
यो कोंबडो आता व्हिडिओमधून नाही अंदाज लागत असेल, पण जाम मोठा आहे. साईज दाखव गेली तर पळेल तो. आई गेली तिकडं. आणि पायरी देखा चिकट चिकट झाल्यात, जास्त माणसा चालत नाही त्यामुळं. तर इकडे चाललंय मी तुम्हाला मस्त असं एक व्ह्यू दाखवायला, सुंदर दृश्य, मस्त ही मोठी मोठी तेऱ्यांची पाना.
या पानाला काय बोलतात कमेंटमध्ये सांगा. या अडुलसा आहे. या पानाला आम्ही मस्तपैकी डिझाईन पण बनवतो त्याची. आता आठवण नाही नीट. बेनावची कामं चालू आहेत वाटतं. शेतावर माणसं दिसतात तिकडे थोडीफार. आणि ही सगळी लावलेली शेता, केलेली शेतात सगळी मस्त वाटतात. दूर दूरपर्यंत शेतात. हम्म. पाणी भरताव काय? हम्म. घर देखा किती मस्त लोकेशनवर आहे. मस्त बनवलं या बांबुवांचा. आणि ह्यो आपल्या गावाकडचं ओरिजिनल गेट, ओरिजिनल गेट जो कवाच खराब नाही होते लवकर. तिकडून ना खालती उतारलो आणि इकडून वरती चढलो. परत तिकडून पण खालती जावायला रस्ता आहे. इकडं विहीर आहे, त्या विहिरीचं पाणी चालू आहे वाटतं. पाणी भरावला विहिरीवर जावचो ही पायवाट देखा, औरुशी पायवाट आहे. आणि डोक्यावर हंड बिंड घेऊन येऊचा हातात ना. बापरे, घनदाट झाले ही पावसामुळं. आणि ही विहीर मस्त लोकेशनवर विहीर आहे. हे काय बोरिंग
नाही, विहीर आहे ते.
ही इथं.
हा, ही बॉरिंग त्या रुपेशनी मारलेली त्या घरात पाणी.
अच्छा, हम्म, मस्त डोंगर दिसतात ना, काय भारी वाटतंय. इकुर्शी पण आलो, इकुर्शीच जायचं आहे. आणि आपल्या गावचं आणखीन एक ओरिजिनल गेट. हा शायनिंग मारतात. चला आई घेऊन आले घमेल, जातो कोंडावर.
थोडी
घे.
तिला काय चार पाच आहेत तिथं.
नाही मोफात.
नाही, भरपूर कुठं आहे.
ही काय भरपूर नाही तर काय आहे. ही बघ मोफात.
तुला आवडते काय मच्छी? नाही आवडत? मग काय आवडतंय?
ही काय मोफात.
मग काय जावं तुला, कोण आईलाच तयार नाही तर दिलंच ती.
मग नाही जाऊचा.
तर चल कोंडावर देऊ.
पाहिजे. तू नाही घेतलीस मच्छी?
हम्म.
मच्छी नाही घे त्याची आई
कोंडावर
का?
काय जण
कसा ते दोन्ही
काय दाखवू माकडं.
भाकले बिकले नको. खायत नाही ती कशाला?
मग मग आईने घेतली होती बायाला नाही म्हणा.
ते नाही खायचं, तुम्ही मगाशीच घेतलं असतं, ते नाही आम्हाला आवडत.
आयल्या कुंभले कोंड गावात.
त्याची पोकळ हात
काला काला काय हा
हे
हा
गरम आहेत ते काय?
जाईल.
हे तरी किती गाडीवर फिरतात.
एक घे ना आता, हे कुठलं मोठी आहे?
हा तू वीस रुपयान मागली तर दोन तीन कुणी
मग
नको मग काय?
नको तर मग ठेव. नाही तू सत्तर रुपये घेशील सगळं तर
मस्त.
काय
सत्तर रुपये सत्तर रुपये दे जा चल जा.
हे किती बोंबील कसे
माणूस कोणाला गेलाय तो येईल अजून.
बोंबील घेतला तर दोन
दोन रुपयाचे
सत्तर रुपये मग घे, पन्नास आणि वीस.
हे मग
त्या खोबरा वाटी
पोरगा गेला माझा मासे नाही तो भिजलाय का काय? जाऊ नको त्याला, भेस नाही तर ऐक नाही तो.
काय ना गेलाय
अरे बापरे, मास.
ते बोटलीत मासं काढाय पीठ घेऊन सांगितलं जाऊ नको, आजच गेला, त्याला
हा ते बाटलीत पकडतात
ते बोंबील काय करल खाऊन
भेस नाही.
नदीवर.
ते
इथं मालकांना इथं आपल्या रस्त्याला इथं
का बोंबील पण पण जा
हा ते वरलच्या पुलावर.
खादनात हो इथं
हा हा हा
मलकांडावर
हा मलकंडावर
बोंबील मंदिरा बोंबील
सिलेंडरवाला आयला होता पण.
एवढा चित्रा व्हायचा वीस रुपये काय?
इकडं कुठं हंड घेऊन चालल्यात?
ते पाणी नळात पाणी फार.
विहीर आहे इकडं. अच्छा, नलाची टाकी. थोडंसं आपण जाऊन येऊया. आता मस्त नदी आहे, कोंडावरची नदी. तिकडं कपडे धुवायला पण जातात आणि थोडंसं पुढं गेल्यावर एक ढव पण आहे, त्या ढवावर मस्तपैकी पुरा पोहायला पण जातात. पाणी देखत भरतात. बापरे, टाकीवर इ- इथून पाणी नेता. ही टाकी काय नलाचं पाणी गेलाय. हम्म, मस्त आहे तुमची टाकी. नदीवर नाही येते जाऊन. हम्म. मस्तपैकी एक बेजो पार केलो की लागते ती म्हणजे नदी. आलतो एकदा इकडे, तुम्हाला इकडचा मी दाखवलेला हा आहे, पण आता बोलू जास्त पाऊस पडतोय त्यामुळे मस्त वाहत असेल आता जोरात, त्यामुळे परत आलो. ते का तिकडं कपडे धुवतात. आणि हे मस्तपैकी छोटंसं पूल आहे आणि हे पाणी वाहता पाणी. आणि याच्या पण तिकडं वरच्या बाजूला आंघोळ करावचो ढव आहे, म्हणजे पोरा जत मजा करतात तिकडं आहे. तिकडं नाही जाय मी आता. आईचा थोडासाच म्हावरा होता तर झालं असेल इकून ऐसा वाटते मला. या जाऊया आता. हम्म
आणि पाऊस येतो का आपलं भिजत टाका कुठलं तर नाही.
हम्म, चल जाऊ कुंबल्यापर्यंत जाऊ. चल आईचा म्हावरा खपलाय, जातो घरा.
चालू असं फोन केलं तर बघ. हो, मग बोललं की काय.